नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संस्था आणि ट्रस्ट यांचा PTR उतारा नेमका काय असतो आणि ह्यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहे Adv. Ritesh Sutar sir. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आमचा पहिला प्रश्न म्हणजे नेहमीचाच PTR उतारा म्हणजे काय?
आज या स्टुडिओच्या तमाम प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की PTR उतारा हा नेमका काय असतो, हा नेमका कुठे मिळतो आणि हा नेमका कशा संदर्भात आपण वापरू शकतो. तर PTR उतारा म्हणजे पब्लिक ट्रस्ट रजिस्टर. हे पब्लिक ट्रस्ट रजिस्टर कोणतीही संस्था ज्यावेळेला तुम्ही धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंद करता त्यावेळेला धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडनं तुम्हाला एक रजिस्टर बुक असतं, त्या रजिस्टर बुकची झेरॉक्स प्रत दिली जाते किंवा सत्यप्रत, नक्कल प्रत दिली जाते. तर तो नक्कल प्रत म्हणजे PTR उतारा असतो. संस्था, ट्रस्ट, देवस्थान ट्रस्ट हे ज्यावेळेला नोंदणीकृत होतात ते नोंदणीकृत झालेले संस्था, ट्रस्ट हे ज्या रेकॉर्ड सदरी त्याची नोंद घेतली जाते त्या पुस्तकाला आपण पब्लिक ट्रस्ट रजिस्टर असं म्हणतो आणि त्या रजिस्टरची प्रत म्हणजेच PTR उतारा.
आता सर, ह्या PTR उतारामध्ये कोणत्या गोष्टी नोंद केलेल्या असतात?
या PTR उतारामध्ये सर्वप्रथम तुमच्या संस्थेचं नाव काय, तुमच्या संस्थेचा नोंदणी क्रमांक कोणता, त्याच्यानंतर या संस्थेला किंवा या ट्रस्टला विश्वस्त मंडळ किती आहे, या विश्वस्त मंडळाची तरतूद काय आहे, त्याच्यानंतर त्याचे उद्देश काय आहेत, कोणत्या उद्देशासाठी ते बनवलं गेलं आहे, त्यानंतर त्या संस्थेला किंवा त्या ट्रस्टला जंगम मालमत्ता आहे का, असेल तर त्याचं विवरण, त्याच्यानंतर त्याला स्थावर मालमत्ता आहे का, स्थावर मालमत्ता असेल तर त्याचं विवरण, आणि त्याचबरोबर इतर काही संस्थेच्या नावाने जागा असतील, मोकळ्या जागा असतील किंवा इमारती असतील तर त्या इमारतींची नोंद या PTR उतार्यावरती घेतली जाते. त्याचबरोबर जे काही बदल किंवा विश्वस्त मंडळाचे बदल असतील, कार्यकारी मंडळाचे बदल असतील, इतर काही जागा वगैरे याच्या नोंदी असतील, याच्या नोंदी सुद्धा या PTR उतार्यावरती नोंदवल्या जातात. त्याचबरोबर तुमची संस्था किंवा तुमचा ट्रस्ट कधी स्थापन झाला, त्याच्यानंतर तो नोंदणीकृत कधी झाला, या सर्व गोष्टींची माहिती या PTR उतार्यामध्ये दिलेली असते. एकूण जर तसं बघायला गेलं तर 28 कॉलमचा हा PTR उतारा असतो. ह्या 28 कॉलममध्ये या सर्व गोष्टी नमूद असतात आणि ह्या सर्व नमूद गोष्टींचा वापर आपण कोर्ट कामासाठी किंवा कोणताही बदल अर्ज, कोणतेही कंटेस्टेड मॅटर असेल तर या मॅटरमध्ये पुरावा म्हणून वापरण्यासाठी आपण हा PTR उतारा याची नक्कल ही घेत असतो.
तर हा PTR उतारा जो आहे हा अलीकडच्या काळामध्ये 2023 पासून ऑनलाईन पद्धतीने नोंदणीकृत करण्यात आलेला आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं जर कुणाला PTR उतार्याची नोंद करून आपल्या घ्यायची असेल, संस्थेचा असो किंवा देवस्थान ट्रस्टचा असो किंवा तुमच्या पब्लिक ट्रस्टचा असो, तर तुम्ही आमच्या कार्यालयाशी संपर्क करू शकता किंवा जवळच्या कुठल्याही लीगल ॲडवायझरकडे जाऊन तुम्ही याची नोंद करून घेऊ शकता.
आता सर, एखादी संस्था असेल आणि त्या संस्थेकडे स्वतःच्या संस्थेचा जर PTR उतारा त्यांच्याकडे उपलब्ध नसेल तर ती PTR उतारा काढायची प्रक्रिया काय असते?
ज्या कार्यालयामध्ये तुमची संस्था नोंदणीकृत झालेली आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये विभाग वाटून दिलेले आहेत, त्या विभागाप्रमाणे उपविभागाप्रमाणे तुमचं जे काय जवळचं कार्यालय सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय असेल तिकडे जाऊन तुम्ही नक्कल अर्जासाठी नक्कल अर्जामधून PTR उतार्याची मागणी करू शकता आणि त्या उतार्याची नक्कल तुम्ही मिळवू शकता. जर तुमच्या संस्थेच्या PTRची जर धर्मादाय रेकॉर्ड सदरी नोंद अद्यापही झाली नसेल तर एखादा अर्ज देऊन तुम्ही ती नोंद करून घेऊ शकता आणि तो PTR तुम्ही मिळवू शकता.
हा PTR online आपल्याला काढता येतो का?
हा PTR online पद्धतीनं जर तुम्हाला काढायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या स्वतःच्या PTRची नोंदणी हे ऑनलाईन पद्धतीनं करून घेणं गरजेचं आहे. ज्या त्या संस्थेला, ज्या त्या ट्रस्टला आणि ज्या त्या देवस्थान ट्रस्टला जे की रेग्युलरली ऑडिट भरतात त्या त्या सर्व ट्रस्टला ही गोष्ट कंपल्सरी आहे की त्यांनी स्वतःच्या PTRची नोंद ही स्वतःची स्वतः करायची आहे आणि आपल्या जवळच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन त्याची पडताळणी करून तो अधीक्षकांकडून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
साधारणतः हा PTR उतारा काढण्यासाठी किती वेळ लागतो?
अर्ज दिल्यानंतर 15 दिवसाच्या मुदतीमध्ये हा PTR उतारा तुम्हाला ज्या त्या कार्यालयाकडून दिला जातो. परंतु काही कार्यालयांमध्ये जर समजा शिपाई असतील किंवा तिथले जे नक्कलनीस असतील यांच्या जर जागा रिक्त असतील किंवा काही रिक्त पदं असतील तर त्यामुळे तुम्हाला कदाचित PTR उतारा मिळण्यासाठी लेट होऊ शकतो.
तर सर, कधी असा एक प्रॉब्लेम येतो की लोकांना PTR उतारा नीट वाचता येत नाही, अशा काही प्रॉब्लेममध्ये त्या लोकांनी काय करावं?
जर एखाद्या माणसाला PTR काय आहे किंवा त्याच्यावरती काय लिहिले किंवा त्या गोष्टी कशा समजून घ्यायच्या या जर गोष्टींची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या कार्यालयाशी संपर्क साधू शकता, आमच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेट देऊ शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही PTR कसा वाचायचा किंवा PTR संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या आम्ही इथं रिझॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
PTR उतारा प्रत्येक संस्थेकडे असणे हे किती महत्त्वाचे आहे?
ज्या वेळेला आपण संस्था किंवा ट्रस्ट आपला नोंदणीकृत करत असतो त्यावेळेला त्या संस्था आणि ट्रस्ट ह्याच्या संदर्भातील जे काही बदल असतील, तुमची एखादी प्रॉपर्टी तुम्ही घेतली असेल किंवा तुमचे विश्वस्त बदल झाले असतील तर त्या विश्वस्तांमधला बदलाचा जो काही रेकॉर्ड असतो तो रेकॉर्ड त्या PTR उतार्यावरती सर्व लिहिलेला असतो किंवा तुम्ही तसा बदल अर्ज दिल्यानंतर त्या बदल अर्जामध्ये तुम्ही लिहिलेलं असतं की बाबा या बदलाची नोंद PTR सदरी व्हावी म्हणून आम्ही हा बदल अर्ज सादर केलेला आहे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही एखादा बदल अर्ज सादर करता, तो मंजूर करून घेता किंवा तो रिजेक्ट होतो, त्यावेळेला त्याची नोंद ही PTR उतार्यावरती असणं गरजेचं असतं. आणि तो PTR उतारा म्हणजे तुमच्या संस्थेचा आरसा असतो की तुमच्या संस्थेमध्ये आजपर्यंत काय काय झालं, तुमचे ऑडिट रिपोर्ट किती वर्षापर्यंत झालेले आहेत किंवा तुमचे चेंज रिपोर्ट्स किती झालेले आहेत, विश्वस्तांमधले बदल असतील किंवा इतर काही तुमच्या प्रॉपर्टी संदर्भातले बदल असतील तर त्या सर्व बदलांची नोंद या PTR उतार्यावरती असते. आणि हा PTR उतारा कुठल्याही न्यायिक प्रकरणामध्ये इव्हिडन्स म्हणून वाचला जातो. त्याच्यामुळं PTR उतार्याची सत्यप्रत ही तुमच्याजवळ असणं किंवा तुमच्या संस्थेकडे असणं हे गरजेचं आहे.
एकंदरीत तुम्ही सांगितलेल्या विश्लेषणावरून PTR हा अत्यंत महत्त्वाचे असे एक कागदपत्र आहे जे प्रत्येक संस्थांनी, ट्रस्टनी आणि प्रत्येक अशा धर्मदाय संस्थांकडे असणे गरजेचं आहे, हे यातून अधोरेखित होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक नक्की करा.